माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अटी आणि त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे कुठल्या अटी टाकण्यात आलेल्या आहेत कुठले नियम बदललेले आहेत अटी काढून टाकण्यात आलेल्या आहेत माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व महिला या ठिकाणी पात्र होण्यासाठी अनेक अटी होत्या त्या बाद करण्यात आलेल्या आहे काढून टाकण्यात आलेल्या आहे सविस्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली तर पाहूया आपण त्या ठिकाणी कुठल्या द वयाची आट काढलेली आहे शेत जी पाच एकर आहे ती पण त्या ठिकाणी अटकाडून टाकेल आणि पंधरा जुलैची तारीख आहे ती पण तारीख वाढण्याची त्या ठिकाणी आहे स्वतः सविस्तर मुख्यमंत्री यांनी काय म्हटलं ते पाहूया जुलै महिन्यापासून या एक तारखेपासून कालच्या हे काम हा निर्णय झालेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचा जी आर ए काढला आणि या योजनेतील पात्र महिला महिलांना महिन्याला विजयराव दीड हजार रुपये वर्षाला अठरा हजार रुपये आमचं सरकार देणार आहे आणि कुणी शंका बाळगण्याचं कारण नाही शेहेचाळीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिन्यांना देण्याचं काम सरकार करणार आहे आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढे काय होणार तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे जे बी पी एल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डीबीटी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कम्प्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्ट चे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं पासष्ट वर्ष आणि जमिनीची आठ जी आहे ती पण काढून टाकली आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही आणि तो मागत असेल त्याची तक्रार करा त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही आता एकाला करून आलोय माझ्या बहिणी आल्या होत्या त्यांनी माझी ओवाळणी करून राख्या बांधल्या त्या बहिणींना मी धन्यवाद देतो आणि खरं म्हणजे महिलांना महिलांचा सन्मान करणे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे ताई बरोबर ना आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय सध्या बी पी एलचा डेटाबेस मी आताच म्हणालो त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय म्हणजे मै नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची याची देखील आम्ही काळजी घेतोय आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही येऊ दिली जाणार नाही कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका खरं म्हणजे ज्या घरातली अध्यक्ष महोदय लक्ष्मी सुखी त्या घरातली समृद्धी पक्की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काही वातावरण आपण पाहिलंय बाहेर जो काही आमच्या महिला भगिनींमध्ये एक उत्साह जो उत्साह आहे त्याच्यामध्ये आम्ही हे चिंता होती प्रत्येकाला महिलांना एवढंच मी सांगतो की जी गर्दी आता होती आहे सगळीकडे आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही आदेश दिलेले आहेत की माझ्या आमच्या भगिनींना त्रास होऊ नये या खरं म्हणजे आपलं आपण या गर्दीचे आणि आनंदाचे फोटो बघा आणि त्यानंतर संपूर्णपणे मुलींना उच्च शिक्षण देखील विनामूल्य करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे शंभर टक्के फी आपण त्यांची भरतोय त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या मी असेन आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सर्व सहकारी या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही